कुठलीही पितांबरी न लावता किंवा न जास्त घासत बसता फक्त 2 ते 3 किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून तांबे पितळाचे भांडी किंवा आपले जे देव आहे ते कसे स्वच्छ केले ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. एकदम चकाचक असे हे देव निघालेले आहे. त्याला फक्त शेवट जे आहे त्याचा डाग पडू नये किंवा लवकर काळे पडू नये भांडे, म्हणून त्याला शेवट गव्हाच्या पिठाने आपण चोळून घेत आहे हे देव. यामध्ये कुठलंही केमिकल किंवा ना लिंबू सत्व असं टाकलेलं नाही. फक्त 1 ते 2 चमचे मीठ घ्यायचं आहे. त्या मिठामध्ये 1-2 वस्तू टाकायच्या, त्यामुळे देव अगदी सोन्यापेक्षाही जास्त चमकतील. या पद्धतीने फक्त लावून ठेवलं होतं, जे आपण सोल्युशन बनवत आहोत ते लावून ठेवलं होतं, त्यामुळे इतके चकाचक असे ही महालक्ष्मी माता छान निघालेले आहे. आणि ज्या भांड्यामध्ये सोल्युशन केलं ते भांडंही तांब्याचं एकदम सोन्यापेक्षाही जास्त चकाकी त्याला आलेली आहे. हे बघू शकताय, महालक्ष्मीचे फक्त अलगद हाताने गव्हाचं पीठ चोळलं आणि इतके छान आपले पितळी देव निघालेले आहे. आता हे तांबण आहे तेही एकदम छान असं एकदम चमकायला लागलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे मीठ घेतलेलं आहे. अगदी कमी साहित्यात सोप्या पद्धतीने 1 ते 1.5 चमचा सोडा घेतलेला आहे खाण्याचा. आता हे मिक्सरला एकदा भिंगून घेतलं आणि तांब्याच्या तामणामध्ये टाकलेलं आहे, जे आपल्याला घासायचं आहे त्यामध्ये. यामध्ये निम्म किंवा एक लिंबू पिळायचा आहे. आता मीठ आणि सोडा टाकून ही पावडर जास्तीचीही बनवता येते. कुठलीही पितांबरी किंवा उटणं न बनवता, ना लिंबू सत्व ना दही. आता हे लिंबू पिळलं ते तांब्याचं भांडं अगदी चकाचक निघायला लागलेलं आहे. आता हे भांडे घासत असताना किंवा देव घासत असताना लगेच काळे पडतात, कारण लिंबामुळे आणि मिठामुळे डाग पडतात. आता तसं होऊ नये, अगदी देवाची चकाकी किंवा भांड्यांची चकाकी जास्त दिवस टिकण्यासाठी शेवट एक सोल्युशन सांगणार आहे, एक तेही आपण पाहू.
आता हे लिंबू जे पिळलेलं आहे ते तसंच ठेवलं, हाताची आग होत असेल तर आता हे लिंबू आणि सोडा लिंबानी या पद्धतीने आपण जे पिताई देव आहे, आता महालक्ष्मी माता, तुळजाभवानी माता त्यांनाही स्वच्छ केलेलं आहे आणि एकदम चकाचक असं निघालेलं आहे. आता हे देवाची जे तामण आहे, गडवा आहे, त्याला फक्त अलगद हाताने असं चोळलेलं आहे. एकदम छान असे हे भांडे निघालेले आहे. आता ही भांड्याची चकाकी टिकण्यासाठी 8 दिवस तशीच टिकण्यासाठी याला शेवट गव्हाच्या पिठाने छान असं चोळून घेतलं की भांड्याची चकाकी आणि डागही पडत नाही. आणि हे भांडे तांबे पितळाचे भांडे शक्यतो उन्हामध्ये सुक्या कपड्याने, कॉटनच्या कपड्याने पुसून उन्हात वाळवले तर जास्त वेळ कायम कायम भांडे घासावा लागत नाही. हे बघा, एकदम चकाचक असे हे देव निघालेले आहे, दिवे निघालेले आहे. आणि पितळी देव फक्त एका चमचा, 1 ते 2 चमचे मिठापासून आपण एवढे छान असे चकाक एकदम चमक आलेली आहे भांड्यांना. आणि हे भांडे धुताना एकदम स्वच्छ असे चोळून धुवायचे, म्हणजे त्या भांड्यांचा जो आंबटपणा असतो तो निघाला की भांड्यांना डागही पडत नाही आणि भांडे जास्त वेळ घासावा लागत नाही. आपल्याला देवही स्वच्छ अशा कपड्यांनी पुसून घ्यायचे आहे. हे बघा, एकदम चमक आलेली आहे सगळ्या देवांना. दिवाही हे उदबत्ती स्टँडही खूपच छान निघालेलं आहे.